उद्धव ठाकरेंना जर वाटत असेल की निकाल चुकीचा आहे तर सरळ सर्वोच्च न्यायालयात जावं, न्याय मागावा, असं विधान गिरीश महाजन यांनी केलंय.
याबद्दल उद्धव ठाकरेंनी सांगितलंय किंवा नार्वेकरांनी जो निर्णय दिलाय तर तो सुप्रीम कोर्टाच्या विरोधात आहे, यावर आपलं काय मत आहे?
नाही, मला वाटतं उद्धवजींना जर असं वाटत असेल की हा दिलेला निकाल चुकीचा आहे, सुप्रीम कोर्टाच्या विरोधात दिलेला आहे, तर मला वाटतं त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये जावं, सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी जावं, तिथे त्यांनी दाद मागावी. परंतु ज्या भाषेत, शेळक्या भाषेत टिप्पणी केली जाते आहे विधानसभेच्या अध्यक्षांबद्दल, आज तिथला ज्युडिशरी पॉवर त्या ठिकाणी आहे आणि त्यांच्याबद्दल जे बोललं जातं आहे, मला वाटतं ते अतिशय आक्षेपार्ह आहे. आणि आताच नाही तर मग इलेक्शन कमिशनच्या निर्णयानंतर असेल, उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर असेल, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर असेल, संजय राऊत, उद्धवजी यांनी जी टिप्पणी केलेली आहे खरं खरं ती म्हणजे फार त्याला शोभनीय नाही आहे. अतिशय शेळक्या भाषेमध्ये ते या सगळ्या न्यायव्यवस्थेवर टिप्पणी करतात, बोलतायत. पण मला असं वाटतं की त्यांना अजूनही सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे उघडे आहेत. त्यांना जर निकाल पटत नसेल तर त्यांनी वरती जावं, तिकडे दाद मागावी.